एक मिनिट, एक मिनिट दादा, एक मिनिट. पुढे उभं.
जायचंच नाही त्यांना.
काल रात्री पावणे एक वाजता मी एक व्हिडिओ व्हायरल केला होता. त्या व्हिडिओला मला अ, पाच वाजता फोन आला होता की तू कुठं आहे, नाही तुझ्या घरात येतो. मी त्याला सांगितलं ये घरात, कारण ती व्हिडिओ मी टाकल्या प्रत्येक ग्रुपला, कोणी सगळ्यांनी बघितले असेल. आदित्य ठाकरेंची अ, रंकाळ्याला सव्वा जणांना पैसे दिले. मग ते ठरवून मला वाटते ही आता घटना घडलेली आहे, कारण मला टार्गेट, कारण मी नुसतं जीवन आलो होतो आणि जीवन मी सुनील जाधवना म्हणलो साहेब जय महाराष्ट्र, ते मला म्हणलं तू दुगल आहेस, बरं ठीक आहे म्हणलो, मतदान झाल्यावर कळेल. मग म्हणलं तू काय सांगतोय तुझ्या आई वरनं शिवी दिली मला. मग मी चिडलो, मी पण शिवी दिली. त्यावेळी त्याचा मुलगा माझ्या अंगावरून कॉलर धरली, हे सगळ्यांना माहित आहे. त्यात माझं काही चुकलं नाही, फक्त ठरवून केले, कारण मी काल रात्री व्हिडिओ एक टाकले आणि त्यांच्या पोटात दुखत होतं.
त्यामुळं आता माझी विनंती आहे, दहा मिनिटं इथंच बसायचं आहे, माझं ऐकायचं आहे. दहा मिनिटं थांबा साहेब, दहा मिनिटं थांबा इथं, दहा मिनिटं बसा इथं, दहा मिनिटं बसा. चला राहुल मी ताकदीने आहे, तुम्ही काळजी करू नका. परंतु माझी विनंती आहे, मतदान चांगलं व्हायला लागलंय, बावडा लाईन बाजार सगळीकडे आपलं, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू घसरा लागलेली आहे. अजून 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 मी ते मी करतो, ते करतो मी. परंतु आता एकच पुढे घ्या जरा, एकच आपल्याला पर्याय यातला एकच आहे की मतदान आपलं शंभर टक्के झालं पाहिजे. प्रेशर कुकर आला पाहिजे निवडून.
आता आता कुठंतरी शांतता डिस्टर्ब करून राहिलेलं आपलं मतदान बाजूला जायला नको. मी आणि राहुल बसतो, यातनं काय मार्ग काढायचा तो माझं मी काढतो. माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा? मी मी प्रत्येक गोष्टीचा हिशोब नक्की करतोय, तुम्ही काळजी करू नका. त्यामुळं आता तुम्ही टेन्शन घेऊ नका. मतदान होणं आपल्याला महत्वाचं आहे, मतदान व्हायला पाहिजे आपल्याला, ते महत्वाचं आहे आपल्याला. त्यामुळे कृपा करून माझी विनंती आहे, दहा मिनिटं इथंच बसून राहूया. दहा मिनिटं दहा मिनिटानंतर आपापल्या बूथमध्ये आपापल्या गल्लीत आपण जायचं. मी आणि राहुल चर्चा करतो, यातनं काय मार्ग काढायचा तो माझं मी काढतो. खरं माझी विनंती आता माझी विनंती आता अजून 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 चाळीस टक्के मतदान शिल्लक आहे. आता हे असं काहीतरी करून आपलं मतदान राहिलं तर फायदा आहे का? मतदान होणं महत्वाचं आहे आपल्याला आता. त्यामुळे आपण इथं थांबलो, तासभर थांबू शकतो. मी सुद्धा तुमच्या जवळ तिथं जाऊन बसू शकतो, काय अडचण नाही मला. मी काय भ्याचा विषय येत नाही तुम्हाला. परंतु मरली त्यामुळे आता राहिलेल्या दोन तास राहिले, दोन तास दोन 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 तास दोन तास माझी विनंती आहे सगळ्यांना, दोन तास राहिले, चाळीस टक्के मतदान अजून व्हायचं आहे. आज आपण काही आता वादविवाद केला तर आपलं राहिलेलं मतदान होणार नाही. तुम्ही मतदान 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 हे महत्वाचं आहे आपल्याला. कुठल्याही परिस्थितीत मतदान करून आता राहिलेलं ताकदीनं मतदान करा. ताकदीनं एकही माणूस घरातला राहिला नाही पाहिजे, एवढे मतदानाची जबाबदारी घ्या.
काय प्रकार झाला आज?
नाही, मला वाटतं एक राहुल नावाचा एक कट्टर शिवसैनिक आहे जो उद्धव ठाकरे साहेबांच्याशी एकनिष्ठ राहून ह्या सगळ्या स्थित्यंतरामध्ये राहिलेला आहे आणि त्याला धमकी दिली, त्याची कॉलर पकडली आणि त्यामुळे बाचाबाची झाल्यावर एक उद्रेक झाला आणि त्यामुळं प्रचंड मोठा मॉब आला होता. म्हणून सगळ्यांना मी बाजूला केलं आणि पोलिसांना सांगितलं त्यांना दुसऱ्या मार्गानं त्या ठिकाणी घेऊन जावा, कारण की या निवडणुकी निवडणूक ही शांततेनं व्हावी अशी आमची इच्छा आहे. आणि त्यांचा जो प्रयत्न चालू आहे डिस्टर्ब करायचा आणि मतदान कमी करायचं, या सगळ्यातून मतदान कमी करण्याचा प्रयत्न होतो आहे. आणि मला वाटते कॅबिनेट दर्जा असलेल्या माणसानं एवढ्या खालच्या ह्याच्यावर करणं संयुक्तिक नाही. सकाळपासून सगळीकडेच ते धमकी देत आहेत, योग्य नाही. आणि कोल्हापूरकर जनता हे असल्या गोष्टी खपवून घेत नाही. सुदैवानं मी आलो आणि सगळ्या लोकांना बाजूला घेतलेलं आहे. आणि आता राहिलेल्या तीन तासात माझ्या कोल्हापूर शहरातल्या लोकांना विनंती आहे की या दादागिरीचा या ठिकाणी उत्तर एकच असणार आहे, ते प्रेशर कुकरला बटन दाबणे. कारण की ही दादागिरी आता अगदी रस्त्यावर करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून मला वाटते कोल्हापूरकर निश्चितपणे याचं उत्तर प्रेशर कुकरला बटन दाबून निश्चितपणे देतील.
मारहाण कोणाला?
नाही, राहुल नावाचा एक कट्टर शिवसैनिक आहे, जो लहानपणापासून शिवसैनिक आहे, तो पहिल्यापासून शिवसेनेत आहे. त्याला त्या ठिकाणी त्याची गळपट धरण्यात आली आणि त्यातून या सगळ्या गोष्टीचा उद्रेक झाला.
पोलिसांनी लाठीचार्ज केला?
नाही, मला कल्पना नाही काय घटना घडलेली आहे किंवा काय घडलेलं आहे, मला माहीत नाही, परंतु मी येऊन इथं सगळ्यांना बाजूला करून हे शांतता होणं हे अत्यंत महत्त्वाचं असं मला वाटतं.
कार्यकर्त्यांना काय आव्हान असणार?
नाही, कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे, शांततेनं घ्या. पुढच्या बाजूनं उचकवायचा प्रयत्न मुद्दामून केला जातोय, तो न करता आपलं मतदान होऊन विजय आपला असल्यामुळं पुढच्या बाजूने या सगळ्या गोष्टी घडतायत, त्याला बळी पडू नका. टाकाळ्यात सुद्धा हीच घटना सकाळी शहरामध्ये घडलेली आहे आणि ते उचकवायचा प्रयत्न करतायत कार्यकर्त्यांना, परंतु कार्यकर्त्यांनी संयम बाळगावा, विजय आपला आहे आणि विजयाच्या दिशेनं मतदान करावं.